अरे मागे चला ना यार थोडं.
चला चला, हळूहळू चला.
सगळे जण.
सगळे मोबाईल.
हा, चलो मग पीछे एकदम पीछे चले जाता.
किरण भाऊ मोबाईल आहे का? कॅमेरे किरण भाऊ माझ्या खाली. चला मागे, चला मागे, चला मागे, चला मागे. चल चल चल, थांबा ना, थांबा ना. चल, चल.
हळूहळू चला.
आपण पाठीमागे होतो ना, पण ते बरोबर येते ना. सर, एक मिनिट. ए, आपण पाठीमागे चला एकदम गेटवर. गेटवर चला आपण. ए, आपण गेटवर चला ना.
चलो,
मागे मागे, लाईन मध्ये, लाईन लाईन मध्ये ये ना मागे. किरण भाऊ, किरण भाऊ मोबाईल.
मागू हळूहळू.
ए, अरे बाहेर थांबा ना सगळे, चला. घेता येईल आपल्याला. ए, बाहेर या, बाहेर सगळे, चला.
एक मिनिट.
या, या, लवकर या.
Manikrao kokate यांना अटक करण्यासाठी, विशेष करून नोटीस देण्यासाठी काय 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 तयारी काय?
माननीय न्याय माननीय न्यायालयाकडनं श्री माणिकराव शिवाजीराव कोकाटे यांचं एनबीडब्ल्यू वॉरंट प्राप्त झालेले आहे. त्याच्या बजावणी करता नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाची टीम मुंबईकरता रवाना झालेली आहे.
किती पथक, किती किती कर्मचारी?
ए- एकच पथक रवाना झालेलं आहे.
सर, पुढे कसं म्हणजे आता ते उपचार घेतात, तर अटक होणार का?
सर, दोन मिनिटं, सर, दोन मिनिटं.
हो, रोल का? सर, अ, आता आपली टीम मुंबईला रवाना होते. कशासाठी रिमा- रवाना होते आणि कोण कोण असणार या टीम
मध्ये? नाशिक येथील दहावे अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी यांच्याकडून श्री माणिकराव शिवाजीराव कोकाटे यांचे एनबीडब्ल्यू वॉरंट प्राप्त झालेले आहे. त्याच्या बजावणीकरता नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाची टीम मुंबईकरता रवाना होत आहे.
ह्या
किती किती अ, अधिकारी याच्यामध्ये आहे? अ, किती कर्मचारी आहे?
हे, तीन अधिकारी आणि साधारणतः दहा कर्म दहा अंमलदारांचा एक समावेश आहे. धन्यवाद.
कशा पद्धतीने कारवाई होणार आहे?
एनबीडब्ल्यू जे वॉरंट प्राप्त झालेले आहे त्याची बजावणी करण्यात येणार आहे.
बरं, आपण लीलावती हॉस्पिटलमध्ये जाता या सगळ्या टीमला घेऊन?
हो हो.
बरं, पुढची कारवाई कशी असेल सर? ही कायदेशीर कारवाई कशी करणार?
आता गेल्यावर वॉरंटची बजावणी करणार आहे आम्ही.
कोणाच्या नेतृत्वामध्ये ही टीम जाते? कोण कोण?
ते माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशाने अ, नेतृत्वाखाली ही टीम काम करत आहे. Thank you.